घ्या सात लावून घ्या. एक वरती वेळी कांती बादल नकऱ्या फॅन्स क्लब. सुटला सुटला गडी क्रमांक 7 सुटला.
मंडपवाले
अजून पुढे जा. लढत चालली. गाडी क्रमांक 7 पळतोय आणि 7 मध्ये सुंदर अशी गाडी पळते. चार गाड्या आणि चार गाड्यामध्ये लढत आहे. महिब्या आणि बका पळतोय.
सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर सचिन मामा पिंपोळेकर आणि सचिन मामाचं निर्वाद वर्चस्व.
गाडी क्रमांक 7चा निकाल, 7चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून आलेली गाडी कुमारी नित्या स्वप्नील सकुंडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या मामाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला नाचाय प्रसन्न मोबाईल चौधुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके सुसगाव, सचिन शेठ घरत कडाव यांचा या ठिकाणी दशम हिंदकेसरी बकासुर पालन चतुर्ला बैरामाप्पा शेळगे वडगाव बुद्रुक पुणे, अक्षयभैया शिंदे कोरेगाव यांचा या ठिकाणी महिब्या पाहिला. महिब्या आणि बकासूरची सुंदर गाडी आणली सचिन मामा पिंपोरकरांनी. गाडी या ठिकाणी सेमीला पात्र.